लोहारा तालुक्यातील माळेगाव या छोट्याशा खेडे गावामध्ये दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी रात्रीच्या वेळेस झालेल्या मुसळधार पावसामुळे माळेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत अचानक कोसळली. शाळेतील भिंती आणि किचन शेड पूर्णतः ढासळले. सुदैवाने घटना रात्री घडल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. माळेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग भरतात, या शाळेच्या चारपैकी दोन वर्गखोल्या आधीच कुजलेल्या पत्र्यामुळे धोकादायक बनल्या होत्या आणि आता एका खोलीची भिंत पूर्णपणे कोसळली आहे. या शाळेत पहिली ते चौथीच्या 25हून अधिक विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू होते. इमारत धोकादायक ठरल्यामुळे गावकऱ्यांनी पुढाकार घेत महादेव मंदिरात तात्पुरती शाळा भरवली आहे. जिल्हा परिषद शाळेतील भिंती कोसळल्यामुळे घटनेची माहिती मिळताच सरपंच वैभव पवार, उपसरपंच राहुल गर्जे, पोलीस पाटील बालाजी कदम, शिक्षक आणि ग्रामस्थांनी तातडीने पाहणी केली. याबाबत शिक्षण विभागाने देखील शाळा पाहणी केली व वस्तुस्थितीचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात येईल असे ग्रामस्थांना आश्वासन दिले. या जिल्हा परिषद शाळेची अवस्था पाहता भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी ग्रामस्थांनी व तसेच ग्रामपंचायतच्या पुढाकाराने सरपंच वैभव पवार यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी शासनाकडे तात्पुरते शेड आणि नव्या इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी ही इमारत धोकादायक असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. परंतु शाळा मंदिरात किती दिवस भरवायचा हाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. शिक्षणाचा हक्क असलेली ही मुलं आज सुरक्षित शिक्षणासाठी धडपडत आहेत. आता वेळ आहे प्रशासनाने जागं होण्याची आणि या मुलासाठी एक सुरक्षित भक्कम शाळा उभारण्याची. या धोकादायक शाळा इमारतीला तात्काळ निर्लंकन करून नवीन शाळा इमारत बांधण्यात यावी अशी मागणी सरपंच वैभव पवार, उपसरपंच राहुल गर्जे, पोलीस पाटील बालाजी कदम, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्रीधर गर्जे सह ग्रामस्थांनी केली आहे. शाळा मंदिरात भरवण्याऐवजी तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्रशासनाने पत्र्याचे शेड उभारणी करून द्यावे अशी मागणी देखील या प्रसंगी ग्रामस्थांनी केली आहे.
24 तारखेला शाळा अतिवृष्टीमुळं पूर्णतः शाळा पडली. शाळा पडल्याच्या नंतर विस्तार अधिकाऱ्यांनी चंदन शिवे सरांनी पाहणी केली असता त्यांनी सांगितले, बाबा इथं विद्यार्थी बसवू नका, तुम्ही काहीतरी पर्यायी सोय करा. आपण आता पर्यायी सोय म्हणून महादेव मंदिरात आपण शिकवण्यासाठी इथंच लेकरं आपण बसवत आहोत महादेव मंदिरात. आता जस्ट आता BDO साहेबांची बी भेट झाली, त्यांनी पण पाहणी करून गेली. लवकरात लवकर त्यांनी पण आश्वासन देऊन साहेब म्हणले की लवकरात लवकर शाळेचं दखल घेतली जाईल.